मिरज तालुक्यातील शिंदेवाडी गावातील पारधी कुटुंबावर सामाजिक बहिष्कार टाकल्याप्रकरणी सरपंच, उपसरपंच आणि 10 ग्रामस्थांविरुद्ध दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत युवराणी शापाणी भोसले, वयवर्ष 22, राहणार शिंदेवाडी स्मशानभूमीजवळ यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. भोसले कुटुंब मागील 4 वर्षापासून शिंदेवाडीत राहते. ते मजुरीचं काम करतात. त्यांच्या शेळ्या व 2 जर्सी गायींचे दूध गावातील डेअरीवर घालत होते. त्यांनी पोलिसात तक्रार केल्याच्या कारणावरून गावात पारधी कुटुंबावर बहिष्कार टाकण्यात आला. सुमारे 3 महिन्यापूर्वी पाण्याच्या टाकीजवळ राहणाऱ्या भोसले कुटुंबाला गळती असल्याचं सांगून काही ग्रामस्थांनी त्यांना तिथून जाण्यास सांगितले. त्यामुळे 2 ऑगस्ट रोजी भोसले कुटुंब शिंदेवाडी गायरान भागात झोपडी बांधण्यासाठी गेले. सायंकाळी 6 वाजता अमर पाटील यांनी तिथं जाऊन युवराणी हिच्या केसांना ओढून पाठीत व गालावर मारहाण केली. तू इथं झोपडी बांधायची नाही, जागा काय तुझ्या बापाची आहे, असं म्हणत शिवीगाळ करून त्यांनी युवराणीला ढकलून दिल्या. याबाबत युवराणी यांनी 4 ऑगस्टला ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या तक्रारीमुळे गावातील शंकर पाटील, अमर पाटील, बीटी पाटील, काका पाटील, सदा पाटील, अविनाश पाटील, पोपट माने यांसह सरपंच, उपसरपंच आणि गावातील किराणा दुकानदार कुमार डेअरीवाला व पिठाची गिरणीवाला यांनी ग्रामसभा घेऊन पारधी कुटुंबाला मदत न करण्याचं ठरवल्याची तक्रार आहे. त्यामुळे गावात पारधी कुटुंबाला किराणा दुकानदारानं माल देणं बंद केलंय. डेअरीवाल्यानं दूध घेणं थांबवलंय, गिरणीवाल्यानं दळण दिलं नाही, पाण्याचा पुरवठा 5 दिवस बंद करण्यात आल्याचंही व शंकर पाटील यांनी पारध्यांना गावात राहू देणार नाही असं धमकावल्याचं तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणी गावचे सरपंच, उपसरपंचासह 12 जणांविरुद्ध सामाजिक बहिष्कार, मारहाण, धमकी आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आरग शिंदेवाडी या गावातील पारधी समाजाचे पुनर्वसन झालं असून त्या गावात गेले 4 वर्षे पारधी समाज गुन्हा गोविंदीन राहत होते. परंतु जे काय शिंदेवाडी पाण्याची टाकी आहे, पाण्याच्या टाकीमध्ये पूर्वी राहत होते. तिथं हे जरा जीर्ण टाकी झाल्यामुळं तेथील गावातील 1-2 नागरिकांनी सांगितलं, अरे इथून जावा, ही शासनाची जागा आहे, त्या जागेत राहावा तुम्ही आणि हे पाण्याची टाकी पडेल. त्याप्रमाणे त्या लोकांचं ऐकून ते लोक झोपडी बांधण्यासाठी गायरांमध्ये तिथं लागूनच गायरांमध्ये झोपडी बांधत असताना त्याच गावातील गावातील अमर पाटील यांनी झोपडी बांधू नका, ती एक मुलगी झोपडी बांधत असताना तिला ढकलून मारहाण करून, शिवीगाळ करून, जातीवाचक शिवीगाळ करून, मारहाण करून त्यांना खाली पाडल्या. तिनं जाऊन उठून पोलीस कंप्लेंट देण्यात आली मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला. ते दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही कंप्लेंट का दिली म्हणून तेथील प्रतिष्ठित नागरिक शंकर पाटील यांनी गाव जमा केले. तिथले सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, इतर नावं आहेत, त्या लोकांनी त्या पारध्यांच्यावर बहिष्कार टाकला. त्यांचं दूध घ्यायचं बंद केलं, दुकानदारांनी दुकानाचं मालमत्ता द्यायचं बंद केलं, पाणी बंद केलं, पिठाच्या गिरणीत पीठ द्यायचं, असे 6 दिवस. ज्यावेळेस मिरजेचे पोलीस निरीक्षक सिद्ध साहेब यांनी स्वतः तिथं जाऊन त्यांना ताकीद दिल्यानंतर ते पूर्ववत चालू झाले. आज दिनांक मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर 1800 गुन्हा दाखल केला असून त्यांच्यावर कडक ते कडक कारवाई व्हावे, जेणेकरून महाराष्ट्रात अशा गोष्टी घडू नये, अशी संघटनेतर्फे दलित महासंघ प्रणित पारधी मुक्ती आंदोलनाच्या संघटनेतर्फे विनंती आहे. व राहिलेले सदस्य त्यांचेही नावं त्यात FIRमध्ये घ्यावं अशा मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती करतो.